नमस्कार शेतकरी बंधूंनो, हे बघा आता लसण. आणि हा लसण जे आहे ना आता आपण जवळपास याला 4.5 महिने पूर्ण झालेले आहे आणि हा पक्व झालेला आहे. हे बघा आता याची ना पूर्णपणे जी पात असते वरती पूर्णपणे वाळलेली आहे आणि हा जो लसूण आहे ना हा पक्व झालेला आहे. आणि ही म्हणजे आपल्याला बऱ्याचशा पैकी याची कांडी पण मोठी झालेली आहे. आणि लसूण आपल्याला ज्या टायमात काढण्यास येतो आहे ना त्या टायमामध्ये ना फक्त काय काय आपल्याला थोडंसं बघून काढायचं. आणि आपण लास्ट लास्ट आहे ना लसणाला पाणी कमी लागतं आहे. आणि काय होतं, जास्त पाणी जर दिलं ना तो लसूण असा फुटतो. हे बघा आता याला जे आहे ना असे बारीक बारीकसे कोमटे आले. हे ज्या कांडी असतात ना खालच्या, याला परत दुसरे कोमटे आले, नवीन कोमटे. म्हणजे हा काय होतो, हा फुटतोय, याला फुटतं म्हणतात. हे बघा आता हे हे असतानासुद्धा याला आहे ना दुसरे पण असे कोमटे तयार झाले. हे बघा बारीक बारीक. हे बघा आता हे कसं असतं, हे बारीक बारीक जे आहे ना आता ह्या कांडीतून आहे ना हे परत असे कोमटे निघलेले, हे बारीकशे. हे म्हणजे आता हे फुटला आहे लसूण. म्हणजे आपल्याला एवढा टाईम ठेवायचा नाही, कारण जास्त टाईम जर ठेवला ना तर लसूण फुटतोय आणि ह्या ज्या कांड्या असतात बारीक बारीक हे खराब होऊन जातात. हे बघा आता आपल्याला बऱ्याचशा आता पैकी ना हा लसूण योग्य झालेला आहे. काय होतं, आपण लास्ट लास्ट जर आपण लसणाला पाणी दिलं आणि पाणी दिल्याच्या नंतर काय होतं, तो फुटतोय आणि तो फुटला ना ती कांडी जी असते ती आपली बेकामी होऊन जाते. आणि हा आता ह्यो जो लसूण आहे ना हा योग्य आहे. काय होतं, आपण जो गावरान लसूण असतो ना हा पिवळा लसूण म्हणजे गावरान लाल. हे बघा तुम्हाला आता हे लाल दिसेल ना, हा गावरान लसूण आहे. हा थोडीशी सहनक्षमता करतो. पण काय होतं, आपल्याकडून जर वाजीपेक्षा जास्त पाणी झालं ना तर हे असं त्याला फुटवा तयार होतो. आणि आता हिला फुटवा तयार झाला, हा जी कांडी असते बारीक छोटीशी ना ही खराब होऊन गेली. हे बघा आता आपला हे एक वाफ्याचा लसूण आहे. म्हणजे आपण आज हा काढलेला आहे. म्हणजे आपण लसणाचं काम खोदण्याचं काम चालू आहे आणि लसणाचे कांड्या पण भरपूरसे मोठे झालेले आहे. हे बघा आता तुम्हाला दिसेल हे लसूण, म्हणजे आपल्या वाजीपेक्षा मोठा झाला लसूण. हे बघा म्हणजे हा जे पक्व झालेला आहे आणि याची पाती ना थोडीशी अशी पिवळी होऊ द्यावं लागते. काय होतं, आपण जर युरिया पाण्यात जर काढला ना तर लसूण नंतर आहे ना तो जास्त दिवस जगत नाही, कारण तो त्यांची जी कांडी असते बारीक छोटीशी ती म्हणजे मरायला सुरुवात होते. आणि आपण जर असं पक्व झालेला लसूण काढला तर तो लसूण आपल्याला भरपूरसे दिवस म्हणजे लागवडीच्या टायमाला पुरतो तो. हे बघा म्हणजे आपण योग्य तो लसूण आता हे काढलेला आहे. हे बघा.
आणि शेतकरी बंधूंनो, तुम्ही जर लसणाची लागवड करत असले आपण घरगुती खाण्यासाठी, तर आपण योग्य लसूण जर निवडला आणि योग्य जर काढला आणि त्या टायमावर जर आपण त्याची खोंदाई केली तर तो लसूण जास्त दिवस टिकतो आहे. म्हणजे कमी दिवसाच्या कालावधीपेक्षा जास्त दिवस टिकतो. आणि त्याची व्यवस्थित पाणी जास्त नको आहे लसणाला. ज्यादा पाणी दिलं ना तर तो लसूण आहे ना वाढत पण नाही आणि त्याला ते जे आपण म्हणतो ना ते अशी बारीकशी फुटवा तो ते फुटतात, हे असे बारीक बारीक तयार होतात त्याचे. हे बघा, हे काय आता आपण जे काढणीला हे जे आपण काढतो ना, आता हे सर्व असं पिवळं झालेलं लसूण आहे. हे बघा, आता हे काढणीला आलेलं आहे. ज्यादा हिरवापणा जर काढला ना तर लसूण खराब होतो. हे बघा मित्रांनो, चॅनलला जर नवीन असाल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.